अध्यक्ष महोदय, मला या गोष्टीचा खूप या ठिकाणी नम्रपणे उल्लेख करायचा आहे तो हा, आता मी माई लाईट चालू आहे.
अतिनम्रपणे बोला.
हे खरं आहे की सन्माननीय सदस्यांनी जो उपस्थित केलेला मुद्दा या ठिकाणी कोरम म्हणजे गणपूर्ती ही प्राथमिक गोष्ट आहे ज्याच्या आधारावर सभागृहाचं पुढचं कामकाज चालतं. पण बरेचदा असं आपल्या लक्षात येतं की बरेचदा मध्ये सभागृहात सुद्धा, आता तर आपण शुक्रवारी संध्याकाळी आहोत, कधी कधी सदस्य नाश्त्याला जेवायला बाहेर जातात, परत येतात आणि मधल्या एका वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते की त्यावेळेला गणपूर्तीची आवश्यक संख्या ही हजर नसते, तरी आपण चालू ठेवतो. याचं कारण त्याही वेळेला सभागृहातला विषय महाराष्ट्रासाठी आवश्यक आहे आणि म्हणून त्या विषयाला न्याय देण्यासाठी त्या त्या वेळेला आपण समजुतीने एकमेकाला मदतीच्या दृष्टिकोनातून आणि सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाला विनंती करून, विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षाबरोबर राहून अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण एकमेकांना धरून हा मार्ग काढतो. आज जो विषय आपल्या समोर आहे, ज्यात नानाभाऊ आपणच हा विषय उपस्थित केलात, आपण खूप त्याच्यावर मांडणी केलीत आणि तो विषय माथाडी कामगारांच्या विषयातला संदर्भातला सन्माननीय मंत्री उत्तर द्यायला सक्षम आहेत. आपल्या ठरल्याप्रमाणे दोनशे त्र्याण्णव आहे. हाच जर बिझनेस, दुसरी माझी विनंती राहील, पुढे गेला परत आपलाच अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, त्यालाही आपल्याला न्याय द्यायचा आहे, त्याच्यावरही चर्चा होणं आवश्यक आहे. हा बिझनेस पुढे गेला तर तो कार्यकाल कमी जास्त होऊ शकेल की ही भीती आहे, करणार नाही आपण, आमची जबाबदारी आहे तुमच्या अधिकारांचं रक्षण करणं आणि अंतिम आठवडा सुद्धा रक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. बरं, तुमच्या आमची दोघांची जबाबदारी आहे. आपण संविधानाच्या वर चर्चा जी करणार आहोत त्या दिवशी पुरेसा वेळ आपल्याला त्यासाठी द्यायलाच लागेल. आव्हाड साहेब, तुम्ही ते मान्य कराल की त्या संविधानाच्या चर्चेमधला एक टक्का वेळ सुद्धा हा इकडे तिकडे जाता कामा नये आणि म्हणून प्राप्त परिस्थितीतले शुक्रवार संध्याकाळ वेळोवेळी मध्ये परिस्थिती अशी येताना सुद्धा सभागृहातला विषय महाराष्ट्रासाठी आवश्यक म्हणून केलेला निर्णय केवळ संविधानिक चर्चेची एक टक्का सुद्धा वेळ कमी होता कामा नये याची तुमची आमची असलेली धावपळ आणि विरोधी पक्षाच्या अंतिम आठवड्याचा प्रस्ताव हा संपूर्ण चालला पाहिजे, त्याची सत्ताधारी पक्षाला असलेली समज, या सगळ्यातून मी आपल्याला विनंती करतो की आपण या सभागृहातल्या कामकाजाला जयंत पाटील साहेबांशी अंतर्गत चर्चा करून आव्हाड साहेबांची संमती घेऊन माननीय मंत्र्यांना उत्तर द्यायला परवानगी द्यावी अशी मी अध्यक्षांना विनंती करतो. आपल्याला त्याबद्दलची सुद्धा विनंती करतो.